नमस्कार बंधूंनो, 5 फीट ट्रस्टच्या वतीने 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून आपल्या विभागातील ज्येष्ठ कवी, साहित्यिक व विचारवंत श्री श्याम बैसाने यांचा कविता संग्रह अभिलाषा याचा प्रकाशन सोहळा आज येथे साजरा होत आहे. ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक शिवा इंगळे यांच्या हस्ते या अभिलाषा कविता संग्रहालयाचं प्रकाशन पार पडत आहे. 5 पोळी BMC शाळा, IIT क्षेत्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, पवई, मुंबई येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि अनेक विचारवंत व नागरिकांच्या उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा अतिशय थाटामाटात संपन्न झाला.
Navnath Raikhande sir, Shyam Baisane sir, प्राध्यापिका गीता मोहिते मॅडम, बाबा बिराडे सर, नीलम चौधरी sir.
आपण पाहत राहा LokAadharMedia News. आप तुमची साथ आमची. नमस्कार.
मी सर्व मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी प्रतिमांचे पूजन करून सर. बाळासाहेब बैसाने सर घ्यायचे आहे. मी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करायचं आहे. यांनी सुद्धा विचारमंचावर उपस्थित व्हायचं आहे. सर, दीपक प्रज्वलन करून घ्यायचं आहे. इतर मान्यवर व सर्व इतर मान्यवर यांनी दीपक प्रज्वलन करून घ्यायचं आहे. तिमिरातून तेजाकडे याचा अर्थ की तिमिरातून तेजाकडे आपण अंधाराकडे प्रकाशाकडे जात आहोत. मी सर्वांना विनंती करेन, आपलं हे जे सोहळा आहे हे आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. मी डॉक्टर सुशील बैसाने व अश्लेषा बैसाने यांना विनंती करते की त्यांनी अगरबत्ती पूजन करून वातावरण सुगंधीमय करायचं आहे. मी सर्व शुक्राचार्य गायकवाड साहेब इथे उपस्थित झाले, वरती उपस्थित व्हायचं आहे आणि स्थानापन्न.
मी आजच्या सोहळ्याचे अध्यक्ष माननीय शिवा इंगोले, माननीय नवनाथ रणखांबे सर यांना सुद्धा मी विनंती करेन की त्यांनी, प्राध्यापिका गीता मोदले मॅडम यांनी सुद्धा विचार मंचावरती उपस्थित व्हायचे आहे. शुक्राचार्य विचार मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. त्यानंतर अनिल भालेराव सर यांनी सुद्धा विचार मंचावरती स्थान. जय भीम. मी श्याम बैसाने सरांना विनंती करेन की त्यांनी विचार मंचावरती उपस्थित व्हायचं आहे आणि आपलं स्थान स्थानापन्न करायचं आहे. ज्या बाबासाहेबांमुळे मी इथे उभी राहू शकते आणि तुमच्या समोर मी बोलू शकते, त्या बाबासाहेबांना मला मानवंदना दिल्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे कुठे, या भराऱ्या मुचाही पाखरांची वंदना, भीमराया घे, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओथंबलेल्या अंतराची वंदना. अरे जोरदार झाल्याच पाहिजे तुमच्या टाळ्या. कंजूशी कशाला मित्रांनो, टाळ्यांचा आवाज तर आलाच पाहिजे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपल्या आजचे अध्यक्ष शिवा इंगोले साहेब यांचं स्वागत बैसाने सर हे करत आहेत. जोरदार टाळ्यांनी आपल्या अध्यक्षांचं सत्कार सोहळा संपन्न होत आहे.
डॉक्टर सुशील बैसाने यांना मी विनंती करेन की त्यांनी शुक्राचार्य गायकवाड सर यांचं सत्कार देऊन शॉल मानची नवनाथ रणखांबे सर यांचं सत्कार धनंजय मोरे. अनिल भालेराव सर यांचा सत्कार डॉक्टर मालुसरे सर यांनी करायचा आहे. स्वागत सोहळा इथे संपन्न होत आहे. मी थोडक्यात आपल्या सर्व मी सुंदर सुंदर रणजीव सर यांचा सत्कार आजचे
घटनापती, संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. तसेच राजमाता जिजाऊ, माता रमाई, माता अहिल्यादेवी, स्त्री शिक्षणाच्या जननी माता सावित्रीबाई, माता फातिमा बेग आणि त्यागमूर्ती माता रमाई या सर्व राष्ट्रमातांना देखील संविधान अभिवादन करतो. आणि सन्माननीय विचार मंच, मंचावर उपस्थित मान्यवर आणि आजच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष उपस्थित कविवर्य, आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो. सर्व मान्यवर आणि साहित्यप्रेमी रसिक श्रोतावर, शब्द हा अमृताचा कण, तोच देई जगण्याला नवी ओळख. आज शिवाय इंगोले सर तसेच साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातील आपले मार्गदर्शन लाभलेले प्रमुख पाहुणे नवनाथ रणखांबे सर, साहित्यिक विचारवंत माननीय प्राध्यापक विमला मोगले मॅडम, रुईया कॉलेज.
विजयादशमी दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी. दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. मूळ साधण्या विषमतेचे मार्ग नवा वेचला. मानवतेचा अनसमतेचा धर्म नवा घेतला. श्री बुद्धाच्या महामंत्राचा निनादला तो ध्वनी. दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. थोडी दूर जाहली कार्य महासाधले. सोने लुटुनी मांगल्याचे लोक हर्षले मनी. दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. कितीक झाले या
जो आयोजन आहे ते बघायचं आहे आणि जोरदार टाळ्यांनी या नवीन पुस्तकाचं डॉक्टर
नतमस्तक व्हायला भाग पाडणारे छत्रपती संभाजी महाराज, समाज सुधारक क्रांतिज्योती महात्मा. बाप राबतो कष्ट तोरे, जगा मिळाया भाकर. बाप राबतो कष्ट तोरे, जगा मिळाया भाकर. माये जाळते रे काया जस चुलीच सरपण. बाप राबतो शेतात, बाप रा कष्ट तो उन्हात, घामान नाहात त्याच अंग काळ्याच अत्तर. बाप राबतो शेतात, बाप राबतो सालदार, त्याले बैल नांगर. जय शिवराय, जय भीम.
हो, कारण आज कवी यांच्या काव्यसंग्रहाचे जे प्रकाशन झालेलं आहे त्या काव्यसंग्रहाच्या पुस्तकातलं ही एक कविता खरंच डोळ्यात पाणी आणणारी आहे. प्रत्येकाला आज आपल्या आई वडील आठवले की माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत सर्वांना आपले आई वडील आठवले असतील आणि आई वडिलांनी केलेले कष्ट, आपल्याला उभं करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न हे सर्व आपल्या आज डोळ्याखालून आणि आठवणीतून गेलेले असतील हे मात्र नक्कीच. मी मान्य कोणाला शुभेच्छा द्यायच्या असतील तर त्यांनी दोन थोडक्यात आपल्या शुभेच्छा व्यक्त करायच्या आहेत. मी नावं घेणार.
ज्यावेळेला मी आरजूमध्ये होते त्यावेळेला माझे सहकारी होते. प्रेमळ, सहृदय आणि अतिशय हेल्पिंग नेचर असलेली ही व्यक्ती इतकी मोठी कवी असेल ह्याची अजिबात कल्पना नव्हती. आज एवढा मोठा काव्यसंग्रह त्यांचा प्रकाशित होतोय त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि काय बोलावं या कवितांविषयी, ज्या वेळेला हा काव्यसंग्रह हातात आला आणि कविता वाचल्या त्यावेळेला प्रभावित झाले. जसं श्यामभाऊंचं व्यक्तिमत्व आहे ना तशाच या कविता आहे. प्रसाद आणि माधुर्य या गुणांनी परिपूर्ण असलेल्या ह्या कविता सहज, सोप्या, साध्या, जे वाचतो आहोत, जे लिहिलंय ते सहज समजतं अशा ह्या कविता. या कविता वाचताना बालकवींची आठवण झाली. सहज शब्द कुणीही वाचावे आणि त्यांना ते समजावे. कवीच्या भावना इतक्या व्यवस्थित व्यक्त झालेल्या आहेत. त्यांची पहिली कविता अभिलाषा ही मला फार आवडली. आणि या कवितेमध्ये म्हणजे ज्यावेळेला संपूर्ण काव्यसंग्रह हाताळला त्यावेळेला जाणवलं की आंबेडकरांवरच्या कविता सर्वात जास्त आहे. युगपुरुषांना वाहिलेली ही श्रद्धांजली त्यांच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे यथार्थ ठरते. त्यानंतर आईवरच्या कविता आहेत. पण जी पहिली कविता आहे अभिलाषा, माणसाच्या मनात असलेली इच्छा, जी इच्छा माणसाला जगायला प्रवृत्त करते, विविध अडचणी, विविध समस्या ह्यावर मात करण्याची जी इच्छा आहे, जी जगवते अभिलाषा की कावळ्याच्या चोचीतला व्हावा खडा आणि तहानलेल्या जीवासाठी पाण्याचा एक घडा. यामध्ये पहा, लहानपणी सर्वांनी गोष्टी आहे. पाणी हे जीवन ते आले. ज्या खानदेशामध्ये बहिणाबाईंसारखं 52 कशी सोनं महाराष्ट्राला मिळालं, साने गुरुजींसारखं जगाला प्रेम अर्पावे असे सांगणारं व्यक्तिमत्व मिळालं, त्याच खानदेशामध्ये पाण्याचा भयंकर दुष्काळ आणि त्यामध्ये आपण ऐकलेली ती लहानपणीची एक गोष्ट शिवकाऊची आणि कावळा जो एक छोटासा खडा पाणी वर येण्याची वाट पाहतो.
कर्तृत्वाची स्वप्न पाहतील वडिलांची डोळे, मुलगा मागे न पडो याची चिंता त्यांना आणि कविताही सादर करा प्लीज.
क्या बात है, बहुत बढ़िया.